चला आज मस्त असे कुरकुरीत आळू वडे करूया. मी इथं साहित्य घेतलं आहे. हे आळूची पानं आहेत, हळद, तीळ, ओवा, जिरं, तांदळाचं पीठ, बेसन, हिरवी मिरचा ठेचा आणि मीठ. चला तर मस्त कुरकुरीत आळू वडे करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. चल आता ही आळूची पानं आपण कट करून घेणार आहोत. पूर्ण ही पानं कट करून घेणार आहोत आणि बारीक कट करायची आहे ती. खूप छान होते आळूवडी. अशा प्रकारे कट करून घ्यायचे. आता इथं पूर्ण आळूची पानं कट करून घेतलेली आहेत. बेसन घेतलं एक वाटी, तांदळाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तांदळाच्या पिठामुळं आपली आळूचे जे वडे आहेत ते छान असे कुरकुरीत होते. तर तीळ घेतलेलं आहे, ओवा, जिरं. तीळ मी 2 चमच घेतलेले आहे आणि ओवा जिरं थोडं थोडं आहे. याच्यामध्ये हे पूर्ण साहित्य टाकून द्यायचं आहे. लसण, जिरं आणि हिरवी मिरची हे वाटून घेतलेली आहे. तुम्ही हवा तर लाल तिखटसुद्धा टाकू शकता. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं.
घट्टसर छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी घट्टसर कणिक लावून घ्यायची आहे आपल्याला याची.
Perpendicular angle.
याचे आता छान आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत.
हात खाली पडला पाहिजे.
छान असे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. आणि आपण याच्यात तांदळाचं पीठ वापरल्यामुळं खूप छान हे असे कुरकुरीत होते. तर नक्की तुम्हीसुद्धा करून बघा. अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथं माझे पूर्ण वडे बनवून झालेले आहेत. त्याला छान तळून घेऊया. पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे तापवायसाठी. आता इथं तेल तापलेलं आहे. वडे छान असे तळून घेऊया. मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत छान असे खरपूस होईपर्यंत. मंद आचेवर तळले की छान असे खरपूस होते आणि हे आतमधून कच्चे राहत नाही. तर त्याला छान पलटून घ्यायचं. बघू शकता याचा कलर छान असा बदललेला आहे. याला असं परतत राहायचं. आपले आता छान वडे हे झालेले आहेत तळून. बघू शकता खूप छान असायला वड्याला कलर आलेला आहे. काढून घेऊया. आता इथं राहिलेले परत तळून घेऊया.
बघू शकता, इथं पूर्ण असे वडे हे तळून झालेले आहेत. आळूच्या पानापासून बनवलेले अगदी ठिसूळ खूप छान असे झालेले आहेत आणि खरपूससुद्धा झालेली आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.